श्री swami samarth. माझ्या बाळा, तुझं जीवन असं एका वळणावर येऊन थांबलंय ज्या ठिकाणी तुला आपलं म्हणणारं कुणी नाहीये. ज्या लोकांना तू आपलं म्हणून आजपर्यंत ज्यांच्यासाठी तू झटत राहिलास, ज्यांची काळजी तू सतत करत राहिलास, त्या लोकांनी तुला वेळ आल्यानंतर झिडकारलं आहे आणि स्वतःच्या स्वार्थासाठी तुझा उपयोग करून घेतला आहे. तू भोळा आहेस माझ्या बाळा, तुला या कलियुगातील सत्य परिस्थिती ओळखायला हवी. बारीक दृष्टिकोन तुझ्याकडे असायला हवा. ज्या लोकांनी तुला फसवलं ते 4 दिवस सुखात असतील, पण पुढचं आयुष्य त्यांचं अंधकार असेल. पण ज्या यातना, जे दुःख तू आजवर सहन केलेस ते तुला पुढं आयुष्यात सुखच सुख देणार आहे. माझ्या मुला, तुझा स्वामींवर विश्वास असेल तर हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. ज्या गोष्टींची तू कल्पनाही केली नसेल, ज्या घटना तुझ्या आयुष्यामध्ये आजपर्यंत घडल्या असतील त्याचा प्रत्यय तुला येईल आणि नक्कीच तुला आज सगळ्या गोष्टी कळून येतील. ज्या गोष्टींसाठी तुझी चढाओढ सुरू आहे, ज्या गोष्टींसाठी लोकांनी तुला झिडकारलं, तुझ्याकडे दुर्लक्ष केलं, तुझा अपमान केला, तुझी किंमत कमी केली, पण तरीही तू तुझा प्रामाणिकपणा, तुझा चांगला मार्ग विसरला नाहीस किंवा तू तुझ्या मार्गावरून भटकला नाहीस. ती तुझीच माणसं आहेत ज्यांनी त्यांचा खरा रंग वेळ आल्यानंतर तुला दाखवलेला आहे. माझ्या मुला, हीच तर खरी परिस्थिती आहे आणि ही तुझ्या जीवनाची परीक्षा आहे. जीवन सोपं नाही आहे बाळा. माझ्या बाळा, तू अशा लोकांच्या जवळ राहतोस, तुझ्या आजूबाजूला, तुझ्या आसपास, तुझ्या घरात असणाऱ्या लोकांना तू अजूनही ओळखलेलं नाही आहेस. ज्या लोकांनी तुझा फक्त वापर करून घेतला आहे, त्यांचं काम होण्यापुरतं त्यांनी तुझ्याशी संबंध ठेवला आहे. माझ्या मुला, या कलियुगामध्ये हे जग असंच आहे. घरचा असो की बाहेरचा, तुला सावध बनून राहायला हवं. जसा समोरचा येईल तसं तुला राहायला हवं. तुझ्या चांगुलपणाचा कुणी गैरफायदा घेणार नाही याची मला काळजी आहे. आणि तुलाही वेळ पडेल तसं ओळखायला हवं की कोण तुझ्यासोबत आहे आणि कोण तुझ्यासोबत नाही आहे. तुझ्यासोबत असणारेही लोक, तुझे मित्र, नातेवाईक, परिवार, जे कुणी असेल ती तेव्हाच तुझी असतील ज्यांना तुझी नक्कीच काळजी असेल. ते वरवरून दिखावा करतात, पण त्यांना तुझ्याशी काहीही देणं घेणं नाही. बाळा, शांतपणे ऐक. स्वामी कोणत्याही संकटात तुझ्यासोबत राहतील आणि तुझ्या मनातील इच्छा पूर्ण होणारच. बाळा, तुमच्या इच्छा पूर्ण व्हायला वेळ लागत आहे का? मग हा स्वामी संदेश नक्की ऐक. दिसता क्षणी स्वामींच्या मस्तकावरील अष्टगंधाला स्पर्श कर. अडथळे दूर होऊन नशीब चमकू लागेल. आज सर्वात मोठा सोमवार, अशक्यही शक्य करतील स्वामी. मोजून 5 मिनिटे ऐक, तुझी सर्वात मोठी इच्छा पूर्ण होईल. माझ्या मुला, तुझ्यासमोर हा व्हिडिओ आला आहे, हा स्वामी संदेश आला आहे, तर तू दुर्लक्ष न करता स्वामी संदेश ऐकून तर बघ. ज्या अडचणीतून, ज्या संकटातून तू मार्ग काढत आहेस, जे प्रश्न तुला सतावत आहेत, त्या सगळ्यांची उत्तरं तुला आज मिळतील. तुझ्या मनामध्ये ज्या शंका आहेत, जे वादळ तुझ्या मनामध्ये चालू आहे ते शांत होईल आणि तुझ्या मनाला समाधान मिळेल. आयुष्यामध्ये तू ज्या मार्गावरती येऊन पोहोचला आहेस, जिथे तुला मार्ग सापडत नसेल त्या मार्गावरती तुझे स्वामी तुझ्यासोबतच आहेत. फक्त लक्ष देऊन, संयम ठेवून, दुर्लक्ष न करता आज हा स्वामी संदेश ऐकून तर बघ. स्वामींना एक हाक देऊन तर बघ. तुझ्या हाकेला स्वामी नाही धावले तर सांग. आज स्वामी बोध देत आहेत, बाळांनो, पूर्वजन्माची अर्धवट राहिलेली या जन्मात पूर्ण करायची संधी स्वामींनी दिली आहे. कोण कोणत्या कुळामध्ये, कोणत्या जातीत, कोणत्या धर्मात जन्माला आहे त्यापेक्षा स्वामी सेवक म्हणून जन्म झाला आहे हे तुमचं परमभाग्य. माझ्या मुला, मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुझ्या पाठीशी राहीन आणि सदैव तुझे रक्षण करीन. हा माझा तुला आशीर्वाद आहे. आज स्वामी बोध देऊन सांगत आहेत, मी कुणी मर्यादित शरीर नाही, मी असीम अनंत अस्तित्व आहे. फक्त एकमेवच अस्तित्व जे कुणापासून वेगळं नाही, कुणी माझ्यापासून वेगळं नाही. तू सुद्धा माझ्या अस्तित्वाचा अंश आहेस. स्वामी बोध देत आहेत, बाळा, तुझ्या अंतर्मनात आहेत. तुला हा हरू देणार नाहीत, तुला हरू देणार नाहीत. या कलियुगामध्ये तुला एकटं सोडणार नाहीत. नितांत श्रद्धा ठेवून भक्तांच्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी स्वामी घेतात. स्वामी त्यांचे कुलदेवता असतात, स्वामीच त्यांचे कुलदैवत असतात. कुठलीही विपरीत परिस्थिती येऊ दे मुला, कधीच कोणाचं अनिष्ट चिंतन करायचं नाही. आपण जे पेरतो तेच उगवतं. हा स्वामींचा सृष्टीचा नियम आहे. वर्तता असता संसारी स्वामीपद आठवी अंतरी, तया ते या भवसागरी निश्चये तरती समर्थ.
संसारामध्ये तुला कितीही अडचणी आल्या, संकट आल्या, त्यामध्ये तू तरून जाणार आहेस. स्वामी पद ज्यावेळी तुझ्या अंतर्मनात आठवेल त्यावेळी तू हा भवसागर तरून जाणार आहेस आणि निश्चितच तुला सुखाचा आनंदाचा किनारा सापडणार आहे. परिस्थिती पुढे हार न मानता तू जे त्रास आजपर्यंत सोसला आहेस बाळा, त्या स्वामींना सर्व जाणून आहेत आणि तुझ्या अडचणीमध्ये स्वामींनी नेहमीच तुला साथ दिलेली आहे. प्रत्येक वेळी तुला संकेत देऊन तुला सावध केलेलं आहे. कोणी फक्त विशिष्ट पेहराव धारण केल्यानं साधू होत नसतो, असं नाही तर चंचल मनावर नियंत्रण मिळवल्यावर तेव्हा तो यशस्वी झाला, तोच खरा साधू. आणि त्याच्यासाठी घरदार सोडून त्याग करण्याची गरज नसते. त्याऐवजी मुखात नाम घेत प्रत्येक कर्म आणि तुझा धर्म करत स्वामी सेवा ह्या भावनेनं करत भक्तिमार्ग धरायचा आहे. कारण भक्तिमार्ग आणि ईश्वराचा प्रेमाचा मार्ग खराच राजमार्ग आहे. इथूनच तुझ्या आयुष्याची सुरुवात आहे आणि इथंपर्यंतच शेवट आहे. या दोन्हीमधलं अंतर म्हणजे तुझं जीवन आहे. जे तुला समजेल त्याच वेळी तुला या वाक्यातला अर्थ कळेल. आपण सर्व स्वामींचे बाळ आहोत हा विवेक जागृत करत आपल्या मानवी जन्माचा उद्देश आपल्याला मिळालेल्या पापाद्वारे स्वामी गुणांची अभिव्यक्ती करणं हाच.